नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल आपले बरेच सारे व्हिडिओ आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की एकदा चॅनलला भेट द्या. तर आज आपण नवीन नवीन जे प्रयोग असतील शेतातले ते आपण नक्की तुम्हाला तुमच्यापर्यंत पाठवण्याचा किंवा पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. याच प्रयत्नातनं आज आपण बैरागवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, प्रवीण माने साहेबांच्या आज आपण डाळिंब बागेला भेट देण्यासाठी आलो आहोत. तर तुम्ही जर बघितलं फेसबुकला किंवा यूट्यूबला पण आहेत प्रवीण माने एक खोड पद्धत डाळिंबातली जी नवीन एक टेक्नॉलॉजी त्यांनी आणलेली आहे, तर त्याबद्दल आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर साहेब नमस्कार, सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव प्रवीण माने, राहणार बारावाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बर, आता मला सांगा जी प्रवीण एक खोड पद्धत ही जी तुम्ही आता आणली गेली, ह्यावर तुम्ही बरेच दहा पंधरा वर्ष त्यावर अभ्यास केला आणि डाळिंब पिका जर आपण म्हटलं सोलापूर जिल्ह्याला जी आय मानांकन मिळालं आहे आपल्या, जसं कोकणात हापूसला आहे तसं आपल्या डाळिंबाला सोलापूर जिल्ह्याला मिळालं आहे. पण जर गेली दोन चार वर्षाचा जर बघितलं आपण तर खूप जास्त प्रॉब्लेम आहेत. मग ते तेलकट असू द्या, मर असू द्या किंवा पिन होल बोरर असू द्या, जिथं सत्तर ऐंशी टक्के नव्वद टक्के बागा होत्या आपल्या भागात, तिथल्या आता जर साठ सत्तर टक्के बागा संपल्यात, आता खायला डाळिंब मिळेल नाहीत बऱ्याच भागात, अशी अवस्था झाली. तर त्यावर त्यांनी एक चांगलं सोल्युशन काढलंय, त्या त्याबद्दल आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर साहेब मला सर्वप्रथम तुम्ही सांगा, तुमची ही जी काय एक खोड पद्धत आहे ती ना नेमकी काय आहे? म्हणजे आपण जे ट्रॅडिशनल लागवड होती आणि तुमची ही लागवड आहे त्याबद्दल फरक काय आहे?
नाही नाही अगोदर अ, ज्या जुन्या पद्धतीने लागवडी करत होते शेतकरी, किंवा मी सुद्धा जुन्याच पद्धतीने लागवड केली होती, एक खालून एक चार स्टेम ठेवलेले होते.
हा बर, हा
आता अ, ह्याला समोर बघताय तुम्ही की Single_Stem आहे.
बर,
तर Single_Stem ठेवण्यापाठीमागचं एकच कारण आहे, या Single_Stemवरती ब्रँचेस तयार करून घेतलेले आहेत आणि प्रॉपर शेंड्यापासून अ, झाडाच्या बुडापर्यंत अ, सूर्यप्रकाश पोचतोय.
हम्म
त्यामुळे काय होतं की अ, खोडकिडीचा प्रादुर्भाव अ, होत नाही.
हम्म
म्हणजे ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश पोचतो तिथं जास्त खोडकिडे अ, म्हणजे ते त्या टनेजमध्ये ते अंडी घालू शकत नाही.
हम्म झालं,
आणि दुसरी गोष्ट काय होतं की झाडाच्या अ, झाडावरती सूर्यप्रकाश चारी बाजूनी शंभर टक्के पडल्यामुळं काड्या अ, अ, एकदम नॅचरली पक्व होते सूर्यप्रकाशामुळं, स्ट्रॉंग होते आणि त्यामुळं आपल्याला अ, फुलधारणा, फळधारणा वन टाईम सेटिंग होतं आणि फळांची साईज पण आपल्याला दोनशे प्लस आठशे नऊशे ग्रॅमपर्यंत ह्या झाडावरती मिळू शकते.
हा स्ट्रॉंग होते, बर, मिळू शकते. तर साहेबांनी सांगितले की जे तुमची स्ट्रक्चर आहे झाडाचे, असे स्ट्रक्चर बनवा की जेणेकरून जास्तीत जास्त आणि पूर्ण भागावर सूर्यप्रकाश गेला पाहिजे. आता पाच वाजलेत, तुम्ही जर आता ह्या साईडनं बघितलं तर पूर्ण खोडापर्यंत आतल्या मेन खोडा किंवा खालचा खोडा सुद्धा सगळ्या खोडावर सूर्यप्रकाश जातोय, त्यामुळे होणारे जे रोग आहेत ते होत नाहीत. शिवाय काड्यावर चांगले बनतात आणि वन टाइम सेटिंग चांगले होते.
सेटिंग चांगलं.
तर आता लागवड करायची म्हटलं तर लागवडीचे जे अंतर आहे तुमच्या ज्या पद्धतीत तर काय असावं?
लागवडीचं अंतर दोन्ही ओळीमधलं साधारणतः अकरा फूट आणि दोन्ही झाडाच्या मधलं सात फूट ठेवायचं.
बरं, मग आता जमिनीचा प्रकार बऱ्याच ठिकाणी वेगळा असतो, काही ठिकाणी काळी जमीन असते, काही ठिकाणी खडकाळ जमीन असते, तर जमिनीच्या प्रकारानुसार काही अंतर हे चेंज करावं का?
नाही नाही सिंगल खोडावरती ह्या कन्सेप्टनुसार जर प्लॉट केला तर मी आता जी जिथं आपण उभा राहिलो तिथं सात फूट खाली धरण आहे, म्हणजे कुठल्याही जमिनीमध्ये लागवड केली तर ह्या पद्धतीने सक्सेस होऊ शकते.
हा हा बर, चालू शकतो. आता हा जो आपण प्लॉट बघतो तो किती वर्षाचा आहे?
साधारणतः चार वर्षाचा प्लॉट आहे. न हां, पहिला भार नवव्या महिन्यामध्ये धरलेला होता, म्हणजे तीन भार उतरून गेले.
चार वर्ष. बर बर मग तुम्ही सांगितले की जमिनीचा प्रकार कसला जरी असला ह्या तंत्रज्ञानामध्ये सात बाय अकरा सफिशियंट अंतर आहे, कारण ज्या आपण प्लॉटमध्ये उभा आहे ती जमीन जवळजवळ सात फूट धरण आहे, म्हणजे पूर्ण काळी जमीन आहे, मातीची जमीन आहे.
सफिशियंट अंतर आहे माती जमीन.
बरं, त्यानंतर आता अंतर झालं, आता लागवड करत असताना जी लागवडीची दिशा असते ती कोणती असावी?
नाही तसं पूर्व पश्चिम केलेली चांगलीच, उत्तर दक्षिण ही केली तरी काय अडचण येत नाही, कारण ह्याच्यामध्ये प्रॉपर झाडाचा जास्त विस्तार न वाढल्यामुळं हवा खेळती राहते.
बर बर राहते, म्हणजे भौगोलिक परिस्थितीनुसार तुम्ही लागवड ठेवू शकता, पूर्व पश्चिम किंवा दक्षिण उत्तर. त्यानंतर लागवड करत असताना ते कोणती काळजी केली पाहिजे किंवा लागवड कशी केली पाहिजे?
लागवड ही बेडवरतीच केली पाहिजे, बेडवरती.
बेडवरती. बर
आणि लागवड केल्यानंतर झाडाला कुठलंही बुरशीनाशक, कीटकनाशक ड्रेचिंग करायची गरज नाही माझ्या मते तरी.
बर
कुठलंही शेणखत टाकायची गरज नाही. ज्यावेळेस लागवड आपण करतोय, लागवड केल्यानंतर दीड दोन महिन्यापर्यंत त्याला कुठलेही खतं, औषधं किंवा कीटकनाशक, बुरशीनाशक सोडायची गरज नाही.
हा गरज नाही. म्हणजे लागवड केलं तर जे आपण सांगितलं जातं की कीटकनाशक बुरशी बुरशीनाशक सोडा, बर गरज नाही.
हा, ह्युमिक ॲसिड सोडा, बुरशीनाशक सोडा, कीटकनाशक सोडा, ही अशी कुठलीही गरज पडत नाही.
त्यानंतर हे झालं लागवड झाली, लागवडनंतर कोणते प्रॉब्लेम काळजी घेतली पाहिजे?
नाही, लागवड केल्यानंतर साधारणतः दोन ते अडीच महिन्यानंतर त्याला एक सहा फुटाच्या सहा ते सात फूट वेळूची काठी घेऊन त्याला आधार द्यायचा.
बर ओके,
चांगला स्टेम घेऊन तो त्या काठीला बांधत वरती सहा फुटापर्यंत तो आपल्याला न्यायचा आहे आणि तिथून त्याचा शेंडा कट करायचा.
वरती बर बर
त्या झाडावरती साधारणतः अंगावरतीच त्या काड्या अशा पद्धतीने त्या तयार करायच्या.
बर तर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस लागवड केल्यानंतर जे मेन खोड आहे ते सहा सात फूट येळूचा का बांबू घेऊन त्याला बांधत नेऊन त्यात आपण ह्या झाडं तुम्ही बघू शकता की तिने पूर्ण स्टीम अशी वरती पण नेले आणि पाच सहा फुटावर म्हटलं का सहा फुटा गेल्यानंतर त्याचा शेंडा कट करून आडव्या ब्रांचिंग तयार करून घ्यायचं.
हम्म हम्म सहा फुटापर्यंत तयार होते.
बरं, लागवड करत असताना का खतं वगैरे कोणते द्यावेत?
नाही, लागवड करते वेळेस कुठलंही खत टाकायचं नाही जमिनीत.
बर बर हां बर
म्हणजे शेणखत वगैरे आपण टाकतो, बेसळ डोस खालून क्लोरो ह्युमिक ॲसिड किंवा ज्या काय जर जमीन चांगली असेल तर ह्या गोष्टी काय करायची मला वाटत नाही गरज पडत, गरज नाही.
हा गरज नाही, म्हणजे जमिनीत तुमची ताकद असेल तर ह्या बाहेर न टाकायची गरज नाही.
हां, गरज नाही.
बरं, आता हे झालं लागवडीचं झालं. त्यानंतर आता रोप बनवायचे तुम्ही सांगितलं, त्यानंतर अजून ह्याच्यापेक्षा वेगळं काही करण्याची गरज आहे का, जे आपण ट्रॅडिशनल पद्धतीत करतो त्याच्यापेक्षा वेगळं?
नाही, वेगळं काहीच करायची गरज नाही. फक्त कीटकनाशक आणि बुरशीनाशक हे थ्रिप्ससाठी आपल्याला आठ ते दहा दिवसातून एक स्प्रे त्याला घ्यायचा आहे.
बरं,
बाकी काडी स्टोरेजसाठी कुठल्याही फवारण्या घ्यायच्या नाहीत. म्हणजे ज्या ज्या आपण झिरो बावन्न चौतीस किंवा तेरा झिरो पंचेचाळीस आपण जे वरती मारतो रेस्ट ऑफ रेडमध्ये काय ह्या सूर्यप्रकाशामुळं काय होतं की काड्या ऑटोमॅटिक पकल्या जातात, त्यामुळे त्याला कुठल्याही टॉनिकची आणि वरून पीजार किंवा इस्रायल खतं मारायची गरज नाही,
रेस्ट पिरियडमध्ये जे आपण करतो, हा बरं बरं, म्हणजे एकंदरीत ट्रॅडिशनल पद्धतीपेक्षा होणारा जो रासायनिक खताचा किंवा फवारण्याचा खर्च आहे तो या पद्धतीत कमी होणार आहे.
कमी होते. आणि साधारणतः एकरी आपल्याला रेग्युलर पद्धतीत तीनशे लिटर पाणी लागतं.
बरं
त्या पद्धतीनुसार गेलं तर साधारणतः दीडशे लिटर पाण्यामध्ये एक एकर फवारून
बरं, म्हणजे झाडं सुटसुटीत असल्यामुळे कव्हरेज चांगलं मिळतं आणि झाडाच्या प्रत्येक खोडावर पाल्यावर औषध जातं.
कव्हरेज चांगलं हो, हां,
कारण की कुठल्याही पिकात जर तुम्ही गर्दी जास्त झाली, आंबा घ्या, पेरू घ्या, सीताफळ घ्या, काय घ्या, गर्दी जिथं होईल, गर्दी होते म्हणजे तिथं सूर्यप्रकाश जात नाही आणि सूर्यप्रकाश जात नाही म्हणजे तिथं शंभर टक्के रोगराई जास्त वाढते.
जात नाही,
तर या पद्धतीत तुमच्या पद्धतीत सूर्यप्रकाश पूर्ण झाडावर कायम जातोय आणि त्यामुळे रोगराई नाही.
रोगराई जास्त कायम जातो, रोगराई नाही. जमिनीमध्ये कुठलीही बुरशीनाशक आणि कीटकनाशक आपण लागवड केल्यापासून जोपर्यंत आपल्याकडं म्हणजे कुठल्याच भाराला खालून कीटकनाशक आणि बुरशीनाशक सोडायचे नाहीत, म्हणजे लागवडीपासून ते पार हार्वेस्टिंगपर्यंत
बर बर ओके, खालून काय कीटकनाशक बुरशी द्यायची गरज नाही.
द्यायची गरज पडत नाही.
त्यानंतर मगाशी ज्यावेळेस आपण प्लॉट फिरत होतो त्यावेळेस तुम्ही एक दाखवलं वॉटर सूटसाठी जे नियोजन आहे तुमचं, त्याबद्दल तुम्ही जर थोडं दिलं तर बरं होईल माहिती.
हां, आता हे जे कापड लावलेलं आहे खालती, तर त्या कापड लावण्यापाठीमागचं एकच कारण आहे की आपला जे वॉटरशूटवरती अतिरिक्त जो खर्च होतोय मजुरीचा ते असेल, किंवा खालून आपण ज्यावेळेस ते वॉटरशूट कट करणार आहे त्यावेळेस तिथं जी त्या ठिकाणी जखम होते त्या जखमेतून ज्या बुरशा आतमध्ये प्रवेश करणार आहेत तर तिथूनच ते तिथून ते थांबलं जातं.
हा हा जखम
हे जे जेणेकरून आपल्याला मर असेल, तेलकट असेल ते तिथूनच जास्त प्रादुर्भाव झाडावरती होतो. तर त्या कापडाचं कापड टाकल्यामुळं आपल्याला साधारणतः मजुरीचा खर्च असेल किंवा बुरशीनाशकावरचा खर्च कमी होऊन जातो.
कमी होत. आणि हे जे तुम्ही कापड सांगितलं ते लागवडीपासून किती वेळा महिन्यानंतर केलं पाहिजे?
तर अडीच ते तीन महिन्यानंतर टाकलं तरी
बरं, म्हणजे अडीच ते तीन महिन्यानंतर ज्यावेळेस आपण ते काडी सिलेक्शन करून वर बांबूला बांधत जातो त्यावेळेस त्याला खालून वॉटर सूट येऊ नये म्हणून त्यावेळेस आपल्याला मग तिथून आपल्याला हे नियोजन करणं गरजेचं आहे.
हां गरजेचं आहे.
कारण डाळिंब पिकात आता कुठे जरी बघितलं तर आठ पंधरा दिवसात बायका लावल्या असतात, वॉटर सूट काढायला किंवा वरचे फुटवे काढायला मजूर लागतो आणि आजकाल मजूर मिळत नाही. आणि शिवाय जसं साहेबांनी सांगितलं, ज्यावेळेस वॉटर सूट जास्त मोठे झाले हातात निघत नाहीत किंवा ओढून काढले तर त्या खोडाला जखम होते.
किंवा कात्रीने कट केलं तर तिथे कट म्हणजे एक प्रकारची जखम होते आणि जखम झाल्यामुळे त्या त्या जखमेतून झाडाला बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो.
प्रादुर्भाव होऊ शकतो.
त्या तो पण आपला खर्च वाचणार आहे आणि होणार नुकसान पण टळणार आहे.
मरसाठी मरसाठी इथं प्लॅस्टिकचं पेपरही टाकलेलं आहे.
हा, आणि सर्वात महत्त्वाचं आजकाल जी मर रोग आहे म्हणजे झाड अचानक मरणे, झाड एकदम चांगलं असताना चार आठ दिवसात पूर्ण एकदम झाड जातं, तर ते होऊ नये म्हणून साहेबांनी जे नियोजन केलं आहे ते कसं कसं केलं तुम्ही हे?
हे साधारणतः खोल दीड फूट आणि रुंदीला हा तीन फुटाचा प्लॅस्टिकचा तुकडा टाकलेला आहे.
बर
त्यामुळे काय होतं की जा दोन्ही झाडाचं विलीकरण होतं.
बर
हे साधारणतः हे झाड जरी आपलं खोडकिडीने किंवा बाकी काय रोगाने गेलं तरी हे झाड जाणार नाही, कारण ते तिथे पेपर टाकल्यामुळे त्या दोन्ही झाडाचं तिथं विलीकरण झालेलं आहे.
हम्म जाणार नाही. बर, आता हे जे तुम्ही केलंय म्हणजे एका झाडाचा रोग दुसऱ्यावर जाऊ नये म्हणून तुम्ही दीड बाय तीनची चर पाडून त्यामध्ये जो आपला शेततळ्याचा कागद असतो, म्हणजे तीन नाही लहान आहे वाटतं, दोनशे मायक्रोनचा कागद आहे तो तुम्ही असा मध्ये टाकलाय.
हे दोनशे मायक्रॉन टाकलेलं
पण तो जो टाका तो कधी टाकायचा, लागवडीपासून कधी टाकायचा?
आहे. लाग लागवड करता वेळेस टाकला तरी अतिउत्तमच, कारण हां त्यावेळेस
ज्यावेळेस आपण बेड प्रिपरेशन करतो त्यावेळेस. बरं, म्हणजे लागवड करताना दोन झाडाच्या मध्ये बरोबर त्यांनी दीड बाय तीनची चर काढून त्यामध्ये प्लॅस्टिकचा कागद टाकला, जेणेकरून निमेटोड असू द्या किंवा मर रोग असू द्या किंवा जे काय बुरशीजन्य रोग आहेत ते एका झाडापासून दुसऱ्या झाडावर जाणार नाहीत.
जाणार
याच्या व्यतिरिक्त अजून शेतकऱ्यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे किंवा तुम्ही काय सांगाल? जर आता आज मी नवीन लागवड करतोय, आज मी तुमच्याकडे रोपे घ्यायला आलोय, एक खोड पद्धत मला करायची आहे, मी आज त्यांच्याकडे रोपे घ्यायसाठी आलोय, त्यांची नर्सरी पण आहे, तर त्याबद्दल तुम्ही आता मला काय सजेस्ट कराल की मी कोणती काळजी घेतली पाहिजे?
नाही नाही या सिंगल फॉड ह्या एक खोड पद्धतीनुसार जर तुम्ही लागवड केली तर तुम्हाला मला असं वाटत नाही की कुठल्या समस्या तुम्हाला त्यामध्ये येतील.
हां
आणि त्याची काळजी म्हणजे जास्त तुम्ही फक्त जे पाणी आपण सोडतोय ते लिमिटमध्ये वापसा कंडिशन बघून सोडायचं, तेवढंच फार ह्यात महत्त्वाचा विषय आहे.
हां बर
कारण आपण पाणी सोडत असताना दोन तास, चार तास, पाच तास असं पाणी सोडून देतो बागाला.
बर
त्यामुळं पाणी हे आणि जास्त रासायनिक खताचा वापर करायचा नाही, सेंद्रिय खतं आणि कंपोस्ट खताचा वापर तुम्ही जास्त केला तर जा फायद्याचा आहे.
बर फायद्याचं राहील. म्हणजे पाणी सगळ्यात महत्त्वाचं. डाळिंब हे असे पीक आहे जोपर्यंत सांगोला तालुका, आता आमच्या तालुक्याचं बोलायचं झालं जोपर्यंत आम्ही दुष्काळ तालुका होतो तोपर्यंत आम्ही जास्त प्रॉफिटमध्ये होतो, कारण जास्त पैसे मिळत होते डाळिंब पिकातून. जसे तीन चार वर्षापासून मागच्या चार पाच वर्षापासून पाऊस काळ थोडा बरा झाला, त्या काळात आमच्या बऱ्यापैकी बागा खराब झाल्या.
खराब झालं
तर सरांनी सांगितले की पाणी नियोजन सगळ्यात महत्त्वाचं आहे. बऱ्याच ठिकाणी चार चार पाच पाच तास पाणी दिलं जातं, दोन दिवस लाईट नाही किंवा उद्या लाईट नाही किंवा आपण कुठे जाणार असतो दोन दिवस, म्हणून एकदम काही जण बेड पूर्ण ओला करतात.
मला
तर तसं न करता वापसा पद्धतीनं पाणी द्यावं.
वापसा पद्धतीने पाणी
बरं, आणि त्या व्यतिरिक्त सुरुवातीला ज्यावेळेस लागवड करतो, आता तुम्ही जर बघितलं तुमच्या प्लॉटमध्ये तर दीड दोन फुटावरती ड्रीप आहेत झाडापासून. मग लागवड ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस ड्रिपर कुठं पाहिजे? ज्यावेळेस लहान रोप लावतोय मी.
ज्या ज्यावेळेस लहान रोप लागवड केल्यानंतर आपण ज्यावेळेस बेडच्या मध्यंतरी त्याची रोपांची लागवड करतो तर त्या जी ड्रीप आहे ती त्याच्या बाजूलाच एक फुटावरती आपण ते ड्रीप सरकावून घ्यायची आणि त्याच्या एक फूट बाजूला पाणी पडलं पाहिजे, आपण त्याची काळजी घ्यायची.
हा बरं, म्हणजे जसं आपण झाड लावतोय सर्वसाधारण एक फुटभर साईडला पडलं पाहिजे, जवळ
हम्म. हां, साईडवर पडलं पाहिजे. ते तीन ड्रीप थोडी बाजूला घ्या,
बाजूला घे, प- पूर्ण बुडात नको.
पुन्हा बुडात नाही.
आणि त्यानंतर डबल ड्रिप कधी करायचं?
साधारणतः अडीच ते तीन महिन्यानंतर तुम्ही ते तीन ड्रीप पुढं दोन ते अडी म्हणजे साधारणतः तीन एका साईड साईडला सारून घ्यायची आणि साधारणतः तीन फुटापर्यंत ती सारायची.
एका साईडला वस साडून. बर,
ती खोडापासून तीन फुटावरती ते ड्रिपर आला पाहिजे,
आला पाहिजे. म्हणजे खोडापासून दोन दोन कमी दोन अडीच फुटावर लांब लांब पाणी पडलं पाहिजे.
पडलं पाहिजे.
आणि तुम्ही खतं पण तिथेच दिलेत, बुडात खतं दिलेले नाहीत.
हां, नाही, बुडापासून एक फुट अंतर चालेल.
बरं. आणि आता हे तुम्ही जे ड्रिपर वापरलेत ते ड्रिपर असे कोणते आहेत? म्हणजे नॉर्मल जे बटन लावतात, बटन आणि ह्यातमध्ये काय फरक आहे?
हा ड्रिपर जैनचा आहे, जे लॉक आहे.
बर, त्याचा फायदा काय होतो? म्हणजे आपण जे नॉर्मल ड्रिपर बटन वापरतो आणि हे ड्रिपर, त्यामध्ये काय फरक आहे?
नाही, काय होतं की ह्या ड्रिपरमुळं त्यात शेवाळं अडकण्याचे चान्सेस कमी असतात, म्हणजे लवकर चेकअप होत नाही, त्यामुळे हा ड्रिपर वापरलेला.
चेकअप होत नाही. आ, ओके. आ, तर आज तुम्ही आज आम्ही वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला एवढी आ, खूप चांगली अगोदर पूर्ण प्लॉट फिरून दाखवला, पूर्ण माहिती दिली, त्यानंतर पूर्ण जी जितकी आ, निस्वार्थपणे पूर्ण माहिती दिली आहे तुम्ही आम्हाला लागवडीची, त्याबद्दल आपले जे शेतकरी व्हिडिओ बघतात त्यांच्या वतीने मी तुमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. आणि सर्वात शेवटी एकदा आ, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा, जर ज्या शेतकऱ्यांना काही तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर मोबाईल नंबर सांगा.
माझा हां मोबाईल मोबाईल नंबर शहाऐंशी पंचवीस शहाऐंशी पस्तीस झिरो पाच,
अजून एकदा सांगा.
शहाऐंशी पंचवीस शहाऐंशी पस्तीस झिरो पाच.
ठीक आहे, ठीक आहे. अं, धन्यवाद. तुम्ही जे कार्य करताय डाळिंब पिकात जे लोकांना प्रॉब्लेम आलेत त्यातून एक बाहेर काढण्याचा रस्ता तुम्ही लोकांना दाखवला आहे, त्याबद्दल पण तुमचे खूप खूप धन्यवाद.